मला उरलेलं अन्न वाया जाऊ द्यायचं नसतं, त्याच्यामुळे मी ना खाते. तर मला घरामध्ये सगळे खूप बोलतात की शिळं नाही खायला पाहिजे. आता शिळं नाही खायला पाहिजे, आपण इतकं करायचंच नाही की शिळं पडेल, पण इतकं काय आपण मोजून मापून पण नाही करत, नाही का. माझी आई सांगायची की नेहमी आपल्या घरामध्ये सगळ्यांचं जेवण होऊन इतकं अन्न तरी उरलं पाहिजे की आपण एखादी व्यक्ती अचानक आली तर त्या व्यक्तीला आपण जेवू घालू शकलो पाहिजे. तर थोडंफार अन्न उरतंच, त्याच्यामुळे मी काय अन्न फेकत नाही, तर मी खाते. आता कसं असतं ना, आपण लहानपणी ज्या परिस्थितीतून लहानचं मोठं झालेलं असतो आपण कधीच ते विसरत नाही. आम्ही जेव्हा लहान होतो, वडील शेतकरी होते, आम्ही 6 बहिणी, 2 भाऊ, आई वडील, आईचे वडील आजोबा ते, तर आमचं एवढं मोठं कुटुंब, परिस्थिती बेताची होती. तर शेतात बाजरी जास्त पिकायची म्हणून बाजरीच्याच भाकरी व्हायच्या, कधीतरी सणावाराला गव्हाच्या पोळ्या व्हायच्या. तर आम्ही ना सकाळी गरम गरम चहामध्ये पोळी चुरून खायचो. तर मग रात्री जेवणं झाल्यानंतर आहे ना, <laughs> चुकीचं आहे खूप ते, परंतु आम्ही ना, मी तरी आता बाकीच्या बहिणींना दोष द्यायचा मला अधिकार नाही, मी रात्रीच पोळ्या लपवून ठेवायची का की मला सकाळी चहाबरोबर पोळी खायला काम येईल. खूप आवडायची मला चहा पोळी आणि म्हणूनच आत्ताही कधी कधी मी चहा पोळी खाते बघा गरम गरम. एक प्रसंग मी तुम्हाला सांगते. आम्ही खूप लहान असताना ना, माझी आत्ते बहीण कमळा अक्का म्हणून आणि तिचे मिस्टर आले. तर त्यांना चहा करायचा होता, परंतु गॅस तर होता की नाही आईच्या घरात माहीत नाही, पण चुलीला लाकडं देखील नव्हते. तर आईने आहे ना आमची अशी जुनी पुराणी वही घेऊन, कारण न्यूजपेपर वगैरे काय काय लावलेले नव्हते, तर अशी जुनी वही असेल, तर त्या वहीचे पानं फाडून फाडून त्या पानांवर कागद जाळून जाळून आईने त्यांच्यासाठी चहा उकळला होता. तर ही गोष्ट आहे ना मी कधीच विसरत नाही. म्हणजे आपण ज्या परिस्थितीतून आलेलो असतो ना ते आपण कधीच नाही विसरायचं. भले परमेश्वराच्या कृपेने आपण आज खूप छान जीवन जगत आहोत, पण आपण कशातून लहानचं मोठं झालो हे माणसाने कधीच विसरायला नाही पाहिजे. म्हणून म्हणजे काय होतं, आपण म्हणतो ना जमिनीशी जुडलेलं, काय म्हणतात त्याला, डाऊन टू अर्थ आपल्याला राहता येतं. भले आपल्याकडे कशीही परिस्थिती आली तर आपल्याला त्याचा गर्व होत नाही. म्हणून प्रगती करणं जीवनामध्ये, उंच उंच शिखरावर पोहोचणं खूप छान आहे, पण ते करत असताना माणसाने कधीच आपले मागचे दिवस विसरायचे नाही. ते नेहमी आठवणीत राहू द्यायचे आणि त्याच्यातून काय आपल्याला चांगलं घेता येईल हा विचार करायचा आणि ते चांगलं घ्यायचं. या मताची मी तरी आहे, असे विचार माझे तरी आहे. मी माझ्या आईवडिलांचा संघर्ष लहानपणापासून बघत आली आहे आणि ते डोक्यात ठेवूनच मी माझ्या जीवनामध्ये वाटचाल करत असते आणि खरंच खूप काही मला त्यांच्याकडून शिकायला मिळालेलं आहे. तुम्हालासुद्धा नक्कीच तुमच्या आईवडिलांकडून खूप काही काही छान छान गोष्टी शिकायला मिळाल्या असतील, हो ना?